बरं ना ना, तुम्ही चहा घेणार का सरबत?
अहो, आम्ही तोंड गोड करायला आलोय, मग सरबत असतोय का चहाच असतोय?
बरं चालतंय, मी बघतो चहाचं जरा हा?
हा.
नाव काय आहे?
स्नेहा.
काय शिकतेस?
BCom.
माझं नाव नितीन. मी पुण्यात IT engineer आहे. तुला पुण्यात राहायला आवडेल?
आवडेल की.
कारण गावाकडं पण शेती आहे आपली, पण ही माझी वडील.
पुण्यात चांगलं.
हा, पुण्यात चांगलं. ही बघतात सगळे आहेत तवर म्हटले की तुझं चांगलं चालू दे. माझ्या मोठ्या भावात लग्न झालेले, पण आज योगायोगाने त्याला नाही येता आलं. रानात मजूर येतं कांदे. वडील म्हणले आपण बघून येऊ येता येता.
चालेल.
काय?
अरे तू इथं कुठं आला?
कुठं आला म्हणजे?
काय चाललंय कळतंय का?
कळतंय म्हणूनच आलोय.
अरे.
कोण आहे?
काय नाही, ते आत्याचा मुलगा आहे.
बर बर.
तुला जा ना इथून.
ती नको काय सांग मला. जा ना म्हणजे तुला पाहुणं बघून गेले मग मी यायचं का? सगळं पसंत झाल्यावर.
ते नंतर करू ना काहीतरी.
काय करणार आहे आता पसंत करून गेल्यावर?
ते असं का बोलतोय? हा.
का बोलतोय म्हणजे तुम्हाला कळत नाही का बोलतोय काय नाही?
काय नाही ते.
तेच म्हणतोय मी काय.
काय नाही बरं का, तू जा ना इथून.
तू थांब. का काय म्हणजे म्हणजे का नेमकं काय म्हणायचं तुम्हाला?
ऐक ना, ऐक, नको ना तमाशा करू.
काय नको तमाशा करू, गप तू.
अरे पण तुम्ही, मी इथं आलोय, मग तुमचं सरळ सरळ चाललंय माझ्यासमोर बोलणं.
मग कुठं असं बाजूला जाऊन बोलण्यासारखं नाहीच काय, सगळं माहिती आहे घरच्यांना, पण हिचं बळजबरी लग्न लावून देते तुमच्या बरोबर.
मग त्यांनी आम्हाला कशाला फोन करून बोलवलंय मग?
मग तुम्हाला कळत नव्हतं घ्यायच्या आधी विचारपूस करायची?
स्नेह, काय चाललंय?
तिला काय विचारताय? मी सांगतो ना काय चाललंय.
अरे होणारी बायको आहे माझी, असं कसं तिला विचार?
होणारी आहे आमचं हाय आधीच.
मामा, ओ मामा.
अरे गप ना.
काय गप?
हे बघा काय.
तू परत कशाला आला रे इथं?
कशाला आला म्हणजे काय सरळ सरळ बघणार होय तेव्हा मी लग्न करत नाही.
मग काय करणार आहे तू?
काय करणार म्हणजे हिचं लग्नच होऊन देणार नाही कसंच.
अय, तू नीट राहा बरं का.
काय नीट राहा? या आयुष्यभर याने आशा लावून ठेवलंय.
मामा ऐका, यांचं काय असलं तर असं पहिलं, मला काय अडचण नाही.
तुला काय अडचण नाही म्हणजे? तो सरळ सरळ तोंडावर सांगतोय तरी कळत नाही का तुला?
मला पोरगी आवडलेली.
तुला काय पोरगी आवडली? तिलाच आवडलं पाहिजे ना, तू काळा डुकरावानी दिसतोय.
आरशात तोंड बघितलं का तू? मी उगवा ना तुला.
काय मिशी असल्यावर पोरगा असतास थोडीच चावा उगवते ना हळूहळू.
अरे काय उगवते ना हळूहळू पार हे ना, तुम्हाला माहिती एक नंबर भागार पोरग आहे आमच्या गावात.
हा राहू द्या राहू द्या.
ऐका ना, कसं पण चालेल, मला ही पोरगी आवडलेली.
तुला तुला लाज कशी नसेल
अहो पाहुणं,
मला कुठं बी लग्न लावून दे माझं, काय चाल.
वाटत?
अहो असं राहण्यापेक्षा तसं तरी लग्न होऊन जाईल माझं.
अहो पाहुणं तुम्हालाच द्यायची आहे पोरगी.
तू अजून पण मामा तुम्ही नीट राहा, तिचा फोटो देण्यात माझ्याकडं.
तू नीट राहा बरं का. काय करणार आहे फोटोच?
काय नीट काय करणार आहे म्हणजे सगळं व्हायरल करीन, मग काय करणार आहे?
मी इथं राहणारच नाही. ते फोटो घेऊन कुठं असू दे ते टाकून मी लय लांब जाऊन राहीन.
तुम्ही फक्त ठाम राहा.
यार तुला लाज कशी वाटणार नाही तुला?
हा.
लाज कशी नाही तुला लाज?
दुसरी बघ ना आता, तुम्हाला आवडली ते.
काय दुसरी बघ नाही तपली तू बघ दुसरी, नाही तर काही कर. इथं एक तर पुरी भेटत नाही, मामाने आयुष्यभर आशा लावून ठेवलंय.
अरे भेटली नाही तुला तर आई बापानी मोकळा सोडला पाहिजे, तुला
सोडलाय म्हणून
ओ नाना,
पोरगीच दिली नाही पाहिजे.
तुमच्या पुरीच्या पदरात पडलोय.
नाना यांना सांगा ना, होणार ना लग्न त्यांना म्हणावं.
लोकात काय सांगतो मामा, माझ्या आजीन पोरगी दिली नसतं तू पण असंच राहिला असता.
ए, काय बोलतो, लाज वाटते का? अरे मी करून घेतली, झक मारली तवाच.
हा करून घेतली. तू चल स्नेहा, हे रोज रोज ऐकण्यापेक्षा चल तू.
ए ए, ए, तू सोड बर का तिला.
काय सोड?
तुझ्या आईला तुझ्या पळतो का नाही तू इथून?
काय काय जायचं संबंध आहे?
पळ.
आज मार खाईन पण उद्यापासून ना.
हा ना तुम्ही, हा ना, हा ना त्याला, हा ना ना.
आलं ना याची आईचं ह्याची आहे.
मामा नीट राहा बरं का, अजून पण सांगतोय तुम्हाला मी.
काय करणार आहे तू?
काय करणार आहे माझी? रोज रोज स्थळ येण्यापेक्षा आहे ना, तो एक पण स्थळ आलं तो पोराला तिथून पुढं मी पण बघतो लग्न कसं होतंय ते.
अरे तू माणसाशी लग्न करायच्याच लायकीचं नाही तू एवढं.
ते सांगतो तुझ्या पोरात बघतोच पोरीचं कसं लग्न होतंय.
अहो ए ऐका ना,
आणि ह्याला पण बघत तू एक आवाज बाहेर दाखवतो तुला.
अरे काय दाखवतो तू त्याला? इथंच दाखव, काय दाखवायचं तुला.
काय दाखवायची इथं?
बघतो ना मी बी काय दम आहे तुझ्यात.
हा काय बाज दम बघतो तुझ्यात आहे का दम? एक पोरगी झाली फक्त तुला.
अरे आम्हाला काम धंदे होते.
अहो फक्त एकच आहे काय, दुसरी असली तरी सांगा राव, मी करीन ती.
हा काम धंदे होते.
आहे ती तुम्ही बहीण पिन.
आ, तू थांब, तुला काय कळतं? तू ये, तू बाहेर ये, तुला दाखवतो.
तुला लय कळतंय का?
तू पण घोडाच लावतो.
अहो ऐका ना, एवढं जर तुझं प्रेम आहे, तुझं प्रेम, अरे बोल की आता, आता तरी बोल. एवढं जर असलं द्या ना त्यांचंच लावून, मग काय करीन मी आता माझं कुठेतरी बघू ना, चला आपण दुसरीच बघू.
ऐका.
हाय हाय.
अहो.
घ्या तुमचं लावून.
घ्या तुमचं लावून, कवाला एवढा कांगारावर रोज होणार आणि त्याच्यापेक्षा
जाओ तुम्ही, करतो आम्ही फोन तुम्हाला, काय असेल ते कळवतो.
आता काय करायचं राहिले.
चल.
अगं निदान ह्यांच्या समोर तरी तोंड उघडायचं नाही ना तू.
अहो आता आहे तेच सांगणार ना.
जा, तुलाच झक मारायची नाही, ह्यांना काय बोलून उपयोगी.